सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ परत एकदा. आज सकाळी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ टाकलेला होता की ज्याच्यामध्ये CP Mumbai police constable कारागृह विभागातील जे काही 93,000 प्लस मुलांचं ग्राउंड आहे ते दोन सत्रामध्ये कशा कशा पद्धतीने होणार आहे, दिनांक 8 सप्टेंबरपासून ते 16 सप्टेंबरपर्यंत जे काही शेड्यूल आहे प्रत्येक दिवशी 10,500 याप्रमाणे 8, 9, 10 पासून ते 16 सप्टेंबरपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचं विश्लेषण, ग्राउंडची माहिती, GR विश्लेषण आणि सर्व काही गोष्टी CP Mumbai police कॉन्स्टेबलच्या बाबतीतलं तुमच्यापर्यंत मी प्रामाणिकपणे पोहोच केलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ही भरती आणि ह्याच्या पुढची नवीन भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे महाराष्ट्रातला. त्यामुळं या ऑफिशियल चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब नावाचं बटन लगेचच प्रेस करायचं आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आत्ताचा की CP Mumbai police भरती चालू झाल्यापासून पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंतचे प्रत्येक GR विश्लेषण, प्रत्येक GRची इन्फॉर्मेशन, GR कधी येणार, वेळापत्रक कधी येणार, हॉल तिकीट कधी येणार, इथपर्यंतची इत्थंभूत माहिती आपल्या चॅनलनं तुमच्यापर्यंत अगदी वेळोवेळी पोच केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर 14 सप्टेंबरचा संदेशवहन जे कार्यान्वित करायला सांगितलं होतं संच, तिथून ते परिपत्रक जे आउट झालेलं होतं तिथं कळालं होतं की 18 जुलै या तारखेपासून आपल्याला ग्राउंड सुरू करायचं म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि मग पावसाच्या थोडंसं काही अडचणींमुळे ते 19 तारखेला शिफ्ट झालेलं होतं. त्यानंतर 15 तारखेचा GR आला की 19 तारखेपासून, जुलैच्या 19 पासून ग्राउंड सुरू होते आणि सुरुवातीच्या पिरियडमध्ये दोन सत्रामध्ये ग्राउंड होणार, प्रत्येक दिवशी दोन सत्रामध्ये ग्राउंड सुरू होणार म्हणून सांगितलं. 17 जुलैला GR आला परत की दुसरं सत्र कॅन्सल करतोय आणि ती मुलं आम्ही 21, 22, 23 जुलैला घेणार आहे. अशा पद्धतीनं सगळे GR तोंडपाठ आहेत आतापर्यंतचे. सगळेच्या सगळे GR तुमच्यापर्यंत मी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत सगळे सांगू शकतो, पण तेवढा वेळ नाहीये. आता खूप महत्वाचा विषय म्हणजे 19 जुलैपासून चालू झालेलं ग्राउंड जे काही 14 ऑगस्टपर्यंत मुलींचं सगळं घटक पूर्ण झालेलं होतं. त्यानंतर 19 जुलैपासून सुरू झालेलं मुलांचं ग्राउंड हे 16 सप्टेंबर म्हणजे कारागृहचा शेवटचा दिवस आणि CP Mumbai police भरतीतला एकदम महत्वाचा आणि अगदी शेवटचा 2022-23च्या भरतीतला CP मुंबईचा हा पण शेवटचा दिवस. हा विषय खूप महत्वाचा आहे. आता फक्त उरतात तो विषय म्हणजे शेवटची संधी आणि बाकी एक्झाम वगैरे, त्याच्यावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर सगळं डिस्कशन करणारच आहोत. पण आज आपल्याला बघायचं आहे की CP मुंबईला एकंदरीत 19 जुलैपासून ते 14 ऑगस्टपर्यंतची मुली किती आणि त्याबरोबर जवळजवळ 19 जुलैपासून ते 16 सप्टेंबरपर्यंत सगळ्या घटकातली सगळी मुलं किती आणि एकंदरीत मुलं मुली किती आकडा आतापर्यंत ग्राउंड झालेला आहे याचे संपूर्ण विश्लेषण आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला एक गोष्ट कळून येईल की कॉम्पिटिशन किती प्रमाणात आहे या गोष्टीतून तुम्हाला समजून यायला लक्षात ठेवायचं. मुलांचं कॉम्पिटिशन असेल, मुलींचं कॉम्पिटिशन असेल, ह्याच्या अगोदर पूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत दिलेलंच आहे आणि आता पण मी देतोय. सो बी अलर्ट, एक्झामसाठी लक्षात ठेवायचं, मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे, कशा पद्धतीने आहे, किती आकडा झाला मुंबईचा, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मुंबई पोलीस सर्व ग्राउंडची माहिती आपण आता बघणार आहोत. पहिला महिला सगळ्या बघतोय, किती महिलांचं ग्राउंड पूर्ण झालं, तर नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये किती मुलांचं ग्राउंड पूर्ण झालं आणि एकंदरीत आतापर्यंत किती मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण आता असणार आहे. सो सुरू करूयात महिला चालकपासून, कारण की जसं GR आले, जसं घटक झाले त्या पद्धतीनं सगळ्या नोट्स काढून तुमच्यापर्यंत प्रत्येक वेळी मी गायडन्स करत आलेला आहे. त्यामुळं पहिला चालकचं ग्राउंड सुरू झालेलं होतं, मुलांचं पण मुलींचं पण 19 तारखेपासून. तर महिला चालक एकच टप्प्यामध्ये ग्राउंड झालेलं होतं. तर 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत हे ग्राउंड झालेलं होतं चालकाचं, महिला चालक. तर याच्यासाठी आलेल्या होत्या महिला 9873 महिला. महिला चालकसाठी आलेले होते अर्ज 9873 महिलांचा अर्ज हे ॲप्लिकेशन हे CP मुंबईला आलेले होते चालकसाठी. दुसरा घटक शिपाई म्हणजे कॉन्स्टेबल महिला, 29 जुलैपासून सुरू झालेलं होतं ग्राउंड, ते दिनांक 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण झालेलं होतं. 29 जुलैला महिलांचं शिपाईचं ग्राउंड चालू झालं आणि 10 ऑगस्टला ते ग्राउंड हे पूर्ण झालेलं होतं. तर आपण पहिल्या सत्रात जे ग्राउंड झालं ते बघूयात आणि दुसऱ्या सत्रात जे ग्राउंड झालं ते बघूयात आणि एकंदरीत मुली शिपाई किती झालं, हे कॉन्स्टेबल किती झालं हे तुम्हाला कळेल. एक पहिला टप्पा 29 जुलैला सुरू झाला ते 3 ऑगस्टपर्यंत GR आला होता, ते पण विश्लेषण तुम्हाला दिलेलं होतं. तर 29 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत महिला शिपाई 22,173 महिलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 22,173 महिलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. तर नंतर दुसऱ्या सत्रामध्ये जे शेवटचं सत्र होतं, दोन सत्रामध्ये CP Mumbai महिलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत तब्बल 55,465 महिलांचं ग्राउंड झालेलं होतं. दोन सत्रातलं शिपाईचं ग्राउंड, पहिल्या सत्रामध्ये महिलांचं 22,173, दुसऱ्या सत्रामध्ये महिला शिपाई 55,465 मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. आणि अशा पद्धतीनं फक्त शिपाईसाठी अर्ज किती आले म्हटला मुलींचं तर तब्बल 77,638, 77,638 म्हणजे जास्त अर्ज नव्हते. ओके, जर तुम्ही मुलांचं कंपॅरिझन केला तर पुढे तुम्हाला समजेलच, मुलींचं 77,638, शिपाईसाठी चालकसाठी फक्त 9,873. म्हणजे आत्ताच्या घडीला पर डे आज सुद्धा 10,500 मुलांचं ग्राउंड सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झाले. एका दिवशी मुलांचं 10,500 होते तर चालक एका दिवसातच संपलं असतं.
मुलींचं 9873 अर्ज आहेत, लय नाही आहेत, 10,500 होतात पर डे इकडे. म्हणजे अशा पद्धतीने हे ग्राउंड सुरू आहे, लक्षात ठेवायचं. तर चालक महिला बघितल्या, त्यानंतर शिपाई महिला बघितल्या, आता बॅट्समन महिला आपण बघणार आहोत. तुम्हाला जर माहीत असेल तर 10 ऑगस्टपर्यंत शिपाईचं ग्राउंड होतं आणि त्यात एक नवीन GR आला होता 6 तारखेला, 6 ऑगस्टला. त्यांनी काय सांगितलं होतं, 9 आणि 10 ऑगस्टला ज्या काही रेग्युलर शिपाईच्या मुली आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बॅट्समनच्या मुली ऍड करणार आहोत. हा GR आला होता आणि त्यांचे सुद्धा वेळापत्रक आलेलं होतं, हे सुद्धा अजून तोंडपाठ आहे. सो अशा पद्धतीनं 9 आणि 10 ऑगस्टला जे काही बॅट्समनच्या महिला झालेल्या होत्या त्या जवळजवळ 2300 महिलांचं ग्राउंड हे त्यावेळी पूर्ण झालेलं होतं बॅट्समनचं, 9 ऑगस्ट आणि 10 ऑगस्टला. अशा पद्धतीनं 10 ऑगस्टपर्यंत 3 घटक पूर्ण झाले, एक चालक, दुसरं शिपाई आणि तिसरं बॅट्समन. आणि चौथा आणि महत्वाचं जे ग्राउंड होतं त्याच्यामध्ये कारागृह मुली सुरू झालं ऑफिशियल ग्राउंड 11 ऑगस्टला, पूर्ण झालं 14 ऑगस्टला. 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्टला हे ग्राउंड पूर्ण झालेलं होतं कारागृहाचं. आणि एकाच टप्प्यामध्ये तब्बल 31,539 महिला कारागृहाचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं होतं. 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्टपर्यंत कारागृहासाठी महिला 31,539 महिलांचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं होतं. समजलं? सो अशा पद्धतीनं महिला चालक 9,873, महिला शिपाई 77,638, महिला बॅट्समन 2300, महिला कारागृह 31,539 मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. आणि एकंदरीत 19 जुलैपासून ते 14 ऑगस्टपर्यंत फक्त महिलांचा आकडा जर विचारला तर तब्बल 1,21,350 महिलांचा ग्राउंड हे CP मुंबईला पूर्ण झालेलं होतं 14 ऑगस्टपर्यंत. बघा काय सांगतोय, महिलांसाठी फक्त 1,21,350 महिला उमेदवारांचं ग्राउंड हे जवळजवळ 14 ऑगस्टपर्यंत पूर्ण झालेलं होतं. ठीक आहे, आता आपण जाऊया पुरुषांच्याकडे. पुरुषांचं पण 19 जुलैपासून ग्राउंड सुरू झालेलं होतं, तब्बल 10 ऑगस्टपर्यंत चालकचं ग्राउंड सुरू झालेलं होतं. ठीक आहे, तर चालकसाठी बघूयात आपण कशा पद्धतीनं आलेलं होतं. तर चालकचं जे ग्राउंड सुरू झालेलं होतं त्या चालकसाठी जर तुम्ही बघितलात तर पहिल्या सत्रामध्ये म्हणजेच 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत, 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत तब्बल 22,173 मुलांचं चालकचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत तब्बल 22,173 मुलांचं चालकचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. आणि दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजेच 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत दुसऱ्या सत्रामध्ये तब्बल 55,465 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालं होतं. पहिल्या सत्रात 22,173, दुसऱ्या सत्रात 55,465 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. अशा पद्धतीनं एकंदरीत फक्त चालकसाठी किती अर्ज आले तर चालक मुलांसाठी CP मुंबईला तब्बल 90,986 ग्राउंड मुलांचं झालेलं आहे. 90,986 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. म्हणजे जरा कमी 91,000चा आकडा मुंबईच्या चालकसाठी मुलांचा पार पाडलेला होता. 91,000 अर्ज किंवा 91,000 मुलांचं ग्राउंड अशा पद्धतीनं. दुसरं खूप महत्त्वाचा घटक शिपाई मुले, शिपाई किती ग्राउंड झालेलं हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. तर 11 ऑगस्टला सुरू झालेलं जे काही ग्राउंड आहे ते तब्बल 7 सप्टेंबरपर्यंत चाललेलं होतं. 11 ऑगस्टपासून ते 7 सप्टेंबरपर्यंत चाललेलं होतं. शिपाई मुलांचं आपण ग्राउंड बघणार आहोत. तर 11 ते 17 ऑगस्टपर्यंत जे काही पहिलं सत्र होतं त्याच्यामध्ये 62,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. त्यानंतर 18 ते 21 ऑगस्टपर्यंत तब्बल 42,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. 22 ते 24 ऑगस्टपर्यंत तब्बल 29,500 मुलांचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे. 25 ते 31 ऑगस्टपर्यंत तब्बल 73,500 मुलांचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे. तदनंतर 1 ते 7 सप्टेंबर म्हणजे पाचवं सत्र, आताचं शेवटचं सत्र, 64,728 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. बघा काय म्हणतोय, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबरपर्यंत 64,728 मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. 7 तारीख जवळच आलेले आहे. त्या पद्धतीनं शिपाईसाठी जर ऍप्लिकेशन बघितले किंवा शिपाई या घटकासाठी एकंदरीत किती मुलांचं ग्राउंड झालं हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर तब्बल फक्त शिपाईसाठी 2,71,728 मुलांचं शिपाईसाठी ग्राउंड होतं. इकडं मुली सगळे घटक मिळून 1,21,350, इकडं फक्त शिपाई मुले जर बघितली तर तब्बल 2,71,728, 2,71,728 मुलांनी ग्राउंड दिलेलं लक्षात ठेवायचं. म्हणजे कॉम्पिटिशन बघा मुलांची मुलांसाठी आणि मुलींनी मुलींसाठी, आणि दोघांचं कम्पॅरिझन केलं तर तो खूप मोठा फरक असलेला दिसून येतो. सो शिपाई चालकचं झालं, चालकसाठी 90,986 म्हणजे 91,000, शिपाईसाठी 2,71,728. बॅट्समनचं ग्राउंड हे 7 सप्टेंबरला आहे, तर बॅट्समनसाठी तब्बल मुले सीपी मुंबईसाठी 7,348 ग्राउंड हे पूर्ण होणार आहे 7 तारखेला. 7 सप्टेंबरला एका दिवसात बॅट्समनचं ग्राउंड पूर्ण, 7,348 उमेदवार रिंगणात असणार आहेत. तदनंतर शेवटचं ग्राउंड सीपी मुंबई पोलीस भरती पूर्ण होते 2022-23चे. यानंतर कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही वेळापत्रक येणार नाही, लक्षात ठेवायचं. यानंतर फक्त शेवटच्या संधीचा विषय आणि बाकी सगळे घटक आहेत, याचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे त्याच्यावरती. त्यामुळे आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ सुद्धा बघायला येईल. तर कारागृह मुले सीपी मुंबईसाठी 8 सप्टेंबरपासून सुरू होणार होतं आणि 16 सप्टेंबरला शेवट होणार होतं. हे सुद्धा वेळापत्रक 2 सत्रामध्ये होणार आहे. हे कशा पद्धतीने आपण बघणार आहोत, तर 8 सप्टेंबरपासून ते 11 सप्टेंबरपर्यंत तब्बल 42,000 मुलांचं कारागृहाचं ग्राउंड होणार आहे.
8 सप्टेंबरपासून ते 11 सप्टेंबरपर्यंत 42,000 मुलांचं पहिल्या सत्रामधलं ग्राउंड पूर्ण होणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये 12 सप्टेंबरपासून ते 16 सप्टेंबरपर्यंत तब्बल 51,654 कारागृह मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये तब्बल 12 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर 16 सप्टेंबरपर्यंत 51,654 मुलांचं जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे ते पूर्ण होणार आहे. आणि एकंदरीत या कारागृहाला किती मुलांचं आवेदन अर्ज मी 85 प्लस ते 90,000 पर्यंत म्हणलेला होतो, पण तो आकडा आहे 93,654. कारागृह मुले मुंबई पोलीससाठी 93,654 मुलांचं ग्राउंड हे 16 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं पूर्ण विश्लेषण 19 जुलैपासून ते 16 सप्टेंबरपर्यंत. आता विषय खूप महत्त्वाचा आहे की 19 जुलैपासून ते 16 सप्टेंबरपर्यंत महिला चालक, महिला शिपाई, महिला बॅट्समन, महिला कारागृह, मुले चालक, मुले शिपाई, मुले बॅट्समन आणि मुले कारागृह हे सर्व घटक मिळून किती आवेदन अर्ज आले असतील तर आकडा सांगतोय तब्बल 5,85,066, 5,85,066 एवढं CP मुंबईसाठी आवेदन अर्ज ह्या घटकासाठी जे मगापासून सांगितलं एवढ्या घटकासाठी मुलांनी ग्राउंड दिलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, CP Mumbai police भरतीसाठी एकंदरीत सगळे घटक मिळून 5,85,066 उमेदवारांनी मुलं मुली आणि सगळे कास्ट, सगळे समांतर आरक्षण सगळे मिळून जवळजवळ 5,85,066 उमेदवारांनी ग्राउंड दिलेलं आहे आणि पुढं 16 सप्टेंबरपर्यंत देणार आहेत आणि 16 सप्टेंबरमध्ये सगळं शेवट होणार आहे. अशा पद्धतीने CP मुंबईचं एक पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत हार्डवर्क करून रात्री 2:30-2:30 वाजता ह्याचं पूर्ण विश्लेषण नोट डाऊन करून सगळ्या नोट्स काढून आणि ज्यावेळी पूर्ण ग्राउंड संपेल त्यावेळी मात्र एक तुम्हाला आतापर्यंत किती नोट्स काढलेत, कशा पद्धतीने नोट्स काढलेत हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. 15 मिनिटं असे ना, 20 मिनिटं असे ना, 30 मिनिटं असे ना, 35 मिनिटं असे ना, समोर बोलायचं कंटिन्यू एवढं सोपं नसतं, लक्षात ठेवायचं. प्रत्येकाला वाटत असेल एवढं सोपं आहे, पण गेले 15 वर्ष यामध्ये आहे, वेगवेगळ्या पद्धतीने आहे, त्यामुळं या गोष्टी पाठीमागे हार्डवर्कच्या आहेत आणि काम करत असताना प्रामाणिक आणि परफेक्ट करायचं सवय पहिल्यापासून लागलेली आहे. त्यामुळं आतापर्यंत CP Mumbai police भरती असेल किंवा अदर पोलीस भरती, अदर जिल्हा पोलीस भरतीसाठी अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे तुमच्यासाठी. सो एक विनंती करतोय, या सगळ्या गोष्टी आवडल्या असतील आणि आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कळकळीची विनंती आहे, आजच आपल्या या व्हिडिओला लाईक करा पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सबस्क्राईब नावाचं इंग्लिशमध्ये बटन आहे डार्क ब्लॅक सर्कलमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही टच करा, सबस्क्राईब होऊन जाईल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअपसुद्धा ग्रुप आहे, त्याचीसुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकताय. आता शेवटचं हे वेळापत्रक सांगताना आनंद पण होते, दुःख पण होते. काही मुलांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे या पोलीस भरतीचा.
त्यातसुद्धा विश्लेषण आपण एक दिवस मी करणार आहे की बाबा पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत कशा पद्धतीनं मुलांचं, मुलींचं, पालकांचं, सगळ्यांचंच हाल झाले, कोणामुळे झालं, का झालं, याचं पूर्ण विश्लेषण नंतरच्या व्हिडिओमध्ये एक दिवस करणारच आहे. कारण की पहिल्या दिवसापासून ते आज तागायत सगळे अपडेट अतिशय डोक्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्यापर्यंत मी काम करत असताना पहिली म्हणजे गोष्ट म्हणजे आपण कुठं चुकू नये आणि आपण चुकलो तर मुलं चुकणार. त्यामुळे आपल्याला जे बघत असलेले जवळजवळ 25,000 विद्यार्थी महाराष्ट्रातले आपल्यावर विश्वास ठेवून आहेत. त्यामुळं एक एक व्हिडिओ बनवत असताना, एक एक शब्द टाकत असताना त्याच्यावरती विचारपूर्वक गोष्टी विचार करूनच तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या असतात. त्यामुळे एक विनंती करतोय, प्रामाणिकपणे तुमच्यासाठी कार्य करतोय, प्रामाणिकपणे सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. शेवटी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत की शेवटची संधी, पेपर आणि हे ते सगळं राहिलेलंच आहे. तर पहिल्या दिवसापासून आज तागेत इथंपर्यंत आलोय, साथ दिले, आता शेवटचे घटकच थोडे राहिलेले आहेत, त्यासाठी तर साथ 100% देणार, विषयच नाही. पण तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण ही भरती जर नाही झाली तर सोडून द्या, पुढच्या भरतीसाठी माझ्यासोबत पहिल्या दिवसापासून उपस्थित राहायचं आहे, मी तुमच्यासोबत असणार आहे. ठीक आहे. सो चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन अगदी डे बाय डे अगदी मोफत तुमच्यापर्यंत पोहोच राहणार आहे. ठीक आहे. सो सर्वांना शेवटच्या घटकातील शेवटच्या ग्राउंडसाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.